एक Breaking News येते. मराठा अधिवेश अधिसूचने समर्थनार्थ हायकोर्टामध्ये कॅवेट दाखल करण्यात आलेली आहे. Rajasaheb Patil यांनी मुंबई हायकोर्टामध्ये ही कॅवेट दाखल केलेली आहे. कुणी न्यायालयामध्ये गेलं तर आमचं म्हणणं ऐका असं Rajasaheb Patil Rajasaheb Patil यांनी म्हटलेलं आहे. तर मराठा अधिसूचनेच्या समर्थनार्थ ही कॅवेट मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. Rajasaheb Patil यांच्याकडनं ही कॅवेट दाखल करण्यात आली आहे. मराठा अधिसूचनेच्या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये ही कॅवेट दाखल करण्यात आलेली आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवल्या जाणार आहेत. त्यापूर्वी वकील Rajasaheb Patil यांनी मुंबई हायकोर्टामध्ये कॅवेट दाखल केलेली आहे. मराठा अधिसूचनेच्या संदर्भात मुंबई हायकोर्टामध्ये ही कॅवेट दाखल करण्यात आली आहे. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती देतात. शिवाजी.
गुरु, या सगळ्या प्रकरणामध्ये सोळा फेब्रुवारी पर्यंत हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. या हरकती दोन ते तीन प्रकारच्या असू शकतात. एक तर समान समर्थनार्थ लोक हरकती पाठवतील, काही सूचना देखील पाठवतील. खास करून मराठा समाजातील जे लोक आहेत ज्यांना आरक्षण पाहिजे ते काही नवीन सूचना आणि याला समर्थन देणारे हरकती या पाठवल्या जाऊ शकतात. दुसरीकडनं ओबीसी वर्गाकडनं या सगळ्या प्रकरणासंदर्भात हरकती घेतल्या जाऊ शकतात, त्याचा विरोध केला जाऊ शकतो, हे सांगणारं ज्या माहिती आहे ती राज्य सरकारकडे पाठवली जाऊ शकते. मात्र जी अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्या अधिसूचनेमधील एखाद्या शब्दावरती आक्षेप असू शकतो, जसं की पितृसत्ताक शब्द आहे, मातृसत्ताक शब्द आहे, आणि त्यानंतर जर पाहिलं तर त्या जी अधिसूचना काढण्यात आलेली आहे त्याच्या व्याख्येमधील एखाद्या शब्दाबद्दल असू शकतो, किंवा जी सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या करण्यात आलेली आहे त्याच्यावरती हरकत घेतली जाऊ शकते, किंवा या सगळ्या शब्दांबाबत.
बरोबर, धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीसाठी.